बंधू आणि भगिनीनो, आज आपण पाहणार आहोत जयमंगल अष्टगाथेचा मराठी अनुवाद. जयमंगल अष्टगाथेचे पहिले पद आहे बाहुं सहस्भिनिम्मित सावुधंतु गिरिमेखल उदित घोरस्सेन्मार दानादि धम्मविधिना जित्वा मुनिंदो त तेजसा भवतु ते जयमंगलानी. जयमंगल अष्टगाथेच्या पहिल्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने हत्यार धारण करून सहस्रबाहू गिरीमेखाला हत्तीवर आरूढ झालेल्या अत्यंत भयानक सेनेसह आलेल्या माराला आपल्या दान आदी धम्म बलाने जिंकले त्या भगवान बुद्धांच्या प्रतापाने तुमचे कल्याण होवो. एक. जयमंगल अष्टगाथेचे दुसरे पद आहे मारातिरेकमभियुज्जित सब्बर्ती घोरंपनाल वक मख मंथद्ध यख खंती सुदंतविधिना जित्वा मुनिंदो त तेजसा भवतु ते जयमंगलानी. दोन. जयमंगल अष्टगाथेच्या दुसऱ्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने माराव्यतिरिक्त समस्त रात्र संग्राम करणाया घोर दुर्धर आणि निष्ठुरहर्दी अशा आलौक नामक यक्षाला शांती आणि संयम बलाने जिंकले त्या भगवान बुद्धांच्या प्रतापाने तुमचे कल्याण होवो. दोन. जयमंगल अष्टगाथेचे तिसरे पद आहे नागगिरी गजवर अतिमत्तभूत दावगी चक्कमसनीव सुदारुंत मेत्तंबुसेक विधिना जित्वा मुनिंदो त तेजसा भवतु ते जयमंगलानी. तीन. जयमंगल अष्टगाथेच्या तिसऱ्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने अग्निचक्र आणि विजेप्रमाणे अत्यंत भयानक आणि मदोंत अशा निलगिरी हत्तीला आपल्या मैत्रीरूपी पावसाने जिंकले त्या बुद्धाच्या प्रतापाने तुझे कल्याण होवो. तीन. जयमंगल अष्टगाथेचे चौथे पद आहे उक्खित्त खगमतिहथ सुदारुंत धावंती योजनपंथ गुलिमालवंत इद्दिभिसंगख मनो जित्वा मुनिंदो त तेजसा भवतु ते जयमंगलानी. चार. जयमंगल अष्टगाथेच्या चौथ्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने हातात तलवार घेऊन एक योजनेपर्यंत न थांबता धावणाऱ्या अत्यंत भयानक अंगुलीमालाला आपल्या आपल्या रिद्धी बलाने जिंकले त्या भगवान बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण होवो. चार. जयमंगल अष्टगाथेचे पाचवे पद आहे कत्वान कठ्ठमुद्रेम विवगभ्भिनिया चिंचाय दुठ्ठवचन जनकाय मध्ये संतेन सोम विधिना जित्वा मुनिंदो त तेजसा भवतु ते जयमंगलानी. पाच. जयमंगल अष्टगाथेच्या पाचव्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने पोटावर काष्ट बांधून गर्भवती सारखे आपले पोट मोठे त्या चिंचा नामक स्त्रीला जी बुद्धाला कलंक लावू पाहत होती आपल्या शांत आणि सौम्य बलानो जिंकले त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण होवो. पाच.
जयमंगल अष्टगाथेचे सहावे पद आहे. सच्च विहाय मतिश्चक वादकेंतु वादाभिरोपित्मन अतिअंधभूत पन्यापदिजलितो जित्वा मुनिंदो त तेजसा भवतु ते जयमंगलानी. सहा. जयमंगल अष्टगाथेच्या सहाव्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने सत्य सोडलेल्या व असत्यवादाचा पोषक अभिमानी वादविवादात पारंगत व अहंकाराने अंध झालेल्या सच्चक नामक परिव्राजकाला प्रज्ञादीपाने जिंकले त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण होवो. सहा. जयमंगल अष्टगाथेचे सातवे पद आहे. नंदोपनंद भुजंग विविध महिद्धी पुत्तेन थेर भुजगेन दमाप्यंतो इदुपदेश विधिना जित्वा मुनिंदो त तेजसा भवतु ते जयमंगलानी. सात. जयमंगल अष्टगाथेच्या सातव्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने विविध वृद्धी संपन्न नंदोपनंद नामक भुजंगाला आपल्या महामौदल्यायन शिष्याकडून वृद्धी, शक्ती आणि उपदेशाच्या बलानो जिंकले त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण होवो. सात. जयमंगल अष्टगाथेचे आठवे पद आहे. दुग्गहदिठ्ठी भुगजेन सुट्ठ हत्थ ब्रह्मं विशुद्धी ज्युतिमिद्धि बकाभिधान याणागदेन विधिना जित्वा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जयमंगलानी. आठ. जयमंगल अष्टगाथेच्या आठव्या पदाचा अर्थ असा की ज्या मुनिंद्राने बुद्धाने भयंकर मिथ्यादृष्टीरूपी सापाने डसलेल्या विशुद्ध ज्योती आणि वृद्धी शक्ती संपन्न बक नामक ब्रह्मज्ञानाला ज्ञानरूपी औषध देऊन जिंकले त्या बुद्धाच्या प्रतापाने तुमचे कल्याण होवो. आठ. जयमंगल अष्टगाथेचे नववे पद आहे. एतापि बुद्ध जयमंगल अठ्ठगाथा यो वाचकोदिंदिने सरते मनंदी हित्वान्नेक विविधान्नी चुच्छदवानी मोक्ख सुख अंधिगमेय नरोस्पन्नो. नऊ. जयमंगल अष्टगाथेच्या नवव्या पदाचा अर्थ असा की जो कोणी पाठक ह्या बुद्धाच्या आठ मंगल गाथा दक्षतापूर्वक दररोज म्हणेल तो बुद्धिमान पुरुष नाना प्रकारच्या उपद्रवापासून मुक्त होऊन सुख प्राप्त करील. नऊ.